सुखदुःखाच्या या रेशमी धाग्यांनी जोडल्या जाणाऱ्या आयुष्यरूपी जीवन नौकेतून सुखाच्या उद्यानात पदार्पण करणाऱ्या या दोन्ही वधूवरांना देऊयात आपण लाख लाख शुभेच्छा. चिरंजीव प्रगती आणि चिरंजीवी सौ चिरंजीवी सौभाग्यवती प्रगती आणि चिरंजीव ऋषिकेश या दोघांचा विवाह काही क्षणातच या ठिकाणी. या दोन्ही वधूवरांचं वैवाहिक जीवन सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं असाच शुभ संदेश, शुभ संकेत आणि शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपण आजच्या या विवाहासाठी खोडवे सूर्यवंशी आणि दळवी परिवाराच्या विनंतीला मान देऊन आवर्जून उपस्थित आहात. आपलं सर्वांचं या दोन्ही परिवाराच्या वतीने मनापासून स्वागत करतो. विवाहाची वेळ होऊन गेलेले आणि आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपलं सर्वांचं मी पुनश्च एकदा मनापासून स्वागत करतोय. आणि स्टेजवर गर्दी करू नका, प्लीज स्टेजवर गर्दी करू नका. त्याचं कारण आहे, कारण सुंदर असा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय, ते सर्वांना दिसतंय, परंतु आपल्यामुळे शक्यतो स्टेजवर गर्दी करू नका. सर्वांना हा विवाह सोहळा दिसून यावा, डोळ्यामध्ये संचित करता यावा, संग्रह करता यावा, संस्मरणीय ठरावा यासाठी.